New English School and Junior College, Shahapur येथे भाषण प्रतियोगिता व चित्रकला स्पर्धा संपन्न. शहापूर तालुक्यातील भीमराव प्रधान College of Art, Science and Commerce संचलित New English School and Junior College, Shahapur येथे भाषण प्रतियोगिता व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये 120 मुलामुलींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शहापूरमधील सर्वच शाळा तसेच आसनगाव, वासिंद, उल्हासनगर, डोंबिवली, बदलापूर येथून विद्यार्थी आले होते. ही स्पर्धा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बी. बी. प्रधान यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यासाठी झालटे सर, PN Doshi महाविद्यालय, घाटकोपर व किरण सोनावणे सर, खाडे विद्यालय, कला शिक्षक यांनी परीक्षणाचे काम बघितले. स्वप्नील प्रधान, संस्थेचे सचिव, शाळेच्या व्यवस्थापिका अध्यक्षा सुनंदा प्रधान, मुख्याध्यापिका नीलू काशिव, सौ राधा भानुशाली, सौ भारती व इतर शिक्षकांच्या परिश्रमाने व सहकार्याने या स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर प्रधान सरांनी सांगितले की चित्रकला ही सर्वच क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. तसेच एखाद्या ऐनवेळी विषय देऊन त्यावर विद्यार्थ्यांना बोलायला लावणे, त्याच्यासाठी सर्व विषयात वाचण्याची गरज असते. त्यामधून त्याची तयारी होऊ शकते. यामुळे त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. अशा या स्पर्धा सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहेत, असे मत मांडले. भाषण स्पर्धेत पहिला गट तिसरी ते पाचवी या स्पर्धेत अत्रिपाल दुसरा क्रमांक, अंश पुजारी व तिसरा क्रमांक भाग्यश्री संतोष कराले यांनी पटकावला. दुसरा गट सहावी ते आठवी यामध्ये पहिला क्रमांक सुभी काशिव, दुसरा क्रमांक नासरीन चुडीदार, तिसरा क्रमांक माशिदा सय्यद. तिसरा गट ज्यामध्ये नववी ते दहावी असा होता, यामध्ये पहिला क्रमांक सोमन अजय चोरबे, दुसरा क्रमांक आरिफा खान यांनी पटकावला. चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये पहिली ते दुसरी यामध्ये जेविका शर्मा यांनी पहिला क्रमांक, तान्या पाल यांनी दुसरा क्रमांक, तिसरी ते पाचवी या गटामध्ये पहिला क्रमांक श्रेया कालचिडा, दुसरा क्रमांक आर्या बरप. तिसरा गट सहावी ते आठवी यामध्ये पहिला क्रमांक निर्मय सुबोध गंदे, दुसरा क्रमांक वैष्णवी भानुशाली, तिसरा क्रमांक परी रज जौलकर, चौथा क्रमांक नमी अग्रवाल. तसेच चौथा गट नववी ते दहावी यामध्ये पहिला क्रमांक वंशिका खंडागळे, दुसरा क्रमांक शिवांगी मिश्रा, तिसरा क्रमांक प्रभात जाधव यांनी पटकावला. New English School and Junior College, Shahapur येथे ही अनोखी भाषण प्रतियोगिता व चित्रकला स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
New English School and Junior College या माध्यमातून आमच्या प्रोफेसर स्वप्नील प्रधान आणि नीलू मॅडम, राधा मॅडम यांनी, यांच्या टीमने असे ह्या एक आगळा वेगळा असा हा स्वरूपाने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वेगवेगळ्या रीतीने त्यांना वाव मिळावा याच्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामुळे त्यासाठी डोंबिवलीपासून, बदलापूरपासून तर या शहापूरच्या परिसरामध्ये जवळपास बऱ्याच सर्वच शाळांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. जे आर्ट अँड पेंटिंग आहे, हा पेंटिंग हा जो विषय आहे हे अत्यंत महत्त्वाचा आहे. जो विद्यार्थी जर तो मेडिकलला जात असेल, इंजिनिअरिंगला जात असेल किंवा तो त्या कलेमध्ये, त्या आर्ट अँड पेंटिंगच्या याच्यामध्ये त्यांना नाम कमायचे असेल तर सुरुवातीपासून त्याचं ड्रॉइंग जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं असं असतं. त्याच्यानंतर वेगवेगळे विषय देऊन एक वक्तृत्व स्पर्धा अशी ठेवलेली आहे. ऑन the spot विषय देऊन त्या विद्यार्थ्यांना त्याच्यावर बोलायचं आहे, म्हणजे त्या विद्यार्थी बॉर्नरित्या तो कसा चांगला असू शकतो. त्याचबरोबर अशी स्पर्धा घेऊन जे विद्यार्थी चांगले आहेत ते चांगलेच आहेत, परंतु जे विद्यार्थी पहिले येणार नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांना काही थोडंसं कमी पडत असतील त्या विद्यार्थ्यांना सुद्धा, जसं की अल्बर्ट आईन्स्टाईन होते, ते लहानपणी तर त्याला एक मंदबुद्धीचा विद्यार्थी म्हणून त्याच्याकडे बघितलं जात होतं, परंतु त्यांना नोबल पारितोषिक मिळालं. अशा तऱ्हेचं आमच्या या परिसरांमधून काही विद्यार्थी हे चांगले व्हावेत यासाठी मुख्य हेतू आहे. आणि म्हणूनच आमच्या ह्या new English school and junior कॉलेजनी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना इथं बोलवून त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे.